नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज गणेश चतुर्थीनिमित्त मस्त अशी नैवेद्य थाळी तुम्हाला दाखवते आहे. छान असं एक स्टीलचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावर मी केळीचं पान ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर छान धुवून पुसून घ्यायचं आहे केळीचं पान. त्यानंतर आपण मस्त असं भात ठेवलेला आहे. भाता प्रसादाचं जो भांडं असतो त्याचे साचा म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये आपण भात थोडंसं मस्त हे करून घेतलेलं आहे आणि भात ठेवलेला आहे. त्याच्यावर मस्त अशी गोडी डाळ बनवलेली आहे भाताबरोबर खाण्यासाठी. त्यानंतर भाजीमध्ये बनवलेलं आहे वालाचं बिरडं, मस्त असं लपलपीत असं बनवलेलं आहे, कुठेही सुकं नाही. आणि सुक्या भाजीमध्ये आपण बनवलेली आहे मटकीची मस्त अशी सुकी भाजी, मस्त सडसडीत अशी भाजी आहे मटकीची. त्यानंतर आपण बनवलेले आहेत वडे, मस्त असे वडे बनवलेले आहेत, ते आपण वडे ठेवायचे आहेत. मी इथे 4 ते 5 वडे घेतलेले आहेत, 5 वडे. त्यानंतर भजी, कांदा भजी बनवलेली आहेत, मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी कांदा भजी. त्यानंतर पापड आणि बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक, मस्त असे गरमागरम असे बघा, डायरेक्ट ह्याच्यावरूनच <laughs> गॅसवरनं उतरून डायरेक्ट आपल्या पानामध्ये आलेले आहेत गरमागरम असे बाप्पांच्या आवडीचे किंवा सगळ्यांच्याच आवडीचे. गणपती बाप्पाला तर आवडतातच, पण बाकीच्या सगळ्यांनाच आवडतात. त्याच्यामुळे मस्त असे आपण केसरचे धागे वगैरे लावून मस्त असे उकडीचे मोदक बनवलेले आहेत आणि ते आपण 5 मोदक इथे ताटामध्ये आपण वाढणार आहोत, कारण का त्याच्यापेक्षा जास्त तर काही राहू शकणार नाही त्यामुळे. आणि हा आहे मस्त याचा फायनल लुक, किती सुंदर आलेला आहे ना, मस्तच असा आपला इथे नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? आजच्या ह्या सगळ्या आपल्या रेसिपी तर ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे पुन्हा आता रेसिपी काय दाखवलेली नाही. पण आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.